नमस्कार, मी Priya तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या रेसिपीमध्ये आपण बनवणार आहोत आलूचा पराठा. हा आलूचा पराठा बनवताना कोणती काळजी घ्यायची जेणेकरून आपला आलूचा पराठा फुटणार नाही किंवा त्यातील सारण बाहेर येणार नाही, तर या बारीक सारीक गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर वेळ न दवडता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला घ्यायचं आहे 2 कप गव्हाचे पीठ. तुम्ही कोणत्याही मेजरिंग कपाने किंवा वाटीने हे गव्हाचे पीठ मोजून घेऊ शकता. त्याचबरोबर घ्यायचे आहे 1/4 कप बेसन. बेसनामुळे आपला पराठा खूप छान खरपूस बनतो. त्याचबरोबर 1/4 चमचा इथं मी ओवा घेतलेला आहे आणि तो हातावर क्रश करून या पिठामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर टाकायचा आहे 3 ते 4 चमचे गरम तेल, ज्याने आपले जे पराठे आहेत ते अगदी खुसखुशीत बनतील. त्याचबरोबर चवीनुसार मीठ किंवा 1/4 चमचा मीठ आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे. हे तेल या पिठाला सगळीकडून व्यवस्थित लागेल म्हणून हे हातावर छान चोळून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 6 मिनटं छान हे पीठ या तेलामध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि चोळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला एक छान अशी कणिक मळून घ्यायची आहे पराठ्यांसाठी. तर जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपल्याला हे घ्यायचं आहे आणि कणिक मळून घ्यायचे आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात कणिक मळून होते. तर इथं ही कणिक छान मळून झालेली आहे. याला थोडंसं पाणी लावून आपण मऊसूत बनवून घेऊयात आणि अगदी थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि या कणकेला लावायचा आहे. आणि याला आता आपण झाकून ठेवूयात 10 ते 15 मिनिटासाठी. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. कुकरला आपण अर्धा किलो बटाटे एका शिट्टीवर उकडवून घेतले आहेत किंवा सॉफ्ट होईपर्यंत उकडून घेतले आहेत. तर हे बटाटे आपण रफली थोडेसे स्मॅश करून घेऊयात. बटाट्यांना अजिबात खूप जास्त पाणी जाईल इतपत आपल्याला उकडायचं नाही, म्हणून 1 किंवा 2 शिट्टीमध्येच आपले बटाटे छान उकडून होतात. तर याला आपण छान सराट्याच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊयात.
अगदी रफली स्मॅश करायचं आहे. तर हे छान स्मॅश झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी लाल तिखट 1 चमचा, त्याचबरोबर 1 चमचा हळद पावडर आणि एक मोठा बारीक चिरलेला कांदा या बटाट्यामध्ये टाकत आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला इथं चवीनुसार मीठ, इथं मी 1 चम्मच इतकं मीठ टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. त्याचबरोबर यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा धनेपूड आणि याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे या बटाट्यामध्ये. तोपर्यंत अगदी 2 चमचे तेलामध्ये छान गरम करून झालं की मोहरी टाकायची आहे. छान मोहरी तडतडली की त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या व जिऱ्याची पेस्ट टाकायची आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची 7 ते 8 पानं क्रश करून टाकली आहेत. याचा तडका आपल्याला या बटाट्यामध्ये टाकायचा आहे आणि छान आपल्याला याला स्मॅश करून घ्यायचं आहे स्मॅशरच्या मदतीने, म्हणजे आपले बटाटे छान सगळ्या मसाल्यांना व्यवस्थित लागल्या जातील. हे छान मिक्स झाले आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचं एक सारण आपल्याला पराठ्यांसाठी बनवून घ्यायचं आहे. आता आपण एक चटणी बनवून घेऊया शेंगदाण्याची, अगदी झटपट बनणारी. तर इथं मी 1 वाटी शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजून घेतले आहेत. त्यामध्ये 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या, त्याचबरोबर 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मीठ टाकणार आहे. तुम्ही लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. याला आपल्याला मिक्सरला अगदी चालू बंद करत करत फिरवायचं आहे आणि अगदी भरड अशी शेंगदाण्याची चटणी वाटून घ्यायची आहे. इथं मी वाटून घेतली आहे. ही शेंगदाण्याची चटणी या पराठ्यांबरोबर खायला खूप छान लागते. याला बाजूला ठेवूयात आणि आता आपला जो कणकेचा गोळा आहे तो छानपैकी मुरलेला आहे. आता याला छान याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी गोलसर आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर याला पिठामध्ये टाकून आपल्याला एक छान पारी बनवून घ्यायची आहे. अंगठ्यांची दोन्ही बोटं आतल्या साईडला ठेवून बाहेरची बोटं कणकेच्या गोळ्याच्या बाहेर ठेवून आपल्याला अशा प्रकारे एक पारी बनवून घ्यायची आहे खोलगट साईजची, आणि त्यामध्ये पीठ टाकून आपल्याला अशा प्रकारे एक छान लाटी किंवा याला आपण एक उंडा बनवून घ्यायचा आहे असं पण म्हणू शकतो. आणि त्यामध्ये एक छान मोठ्या साईजचा बटाट्याचा जो सारण बनवलेला आहे ते टाकायचं आहे. अगदी खूप जास्त सारण नाही, मीडियम घेतलेलं आहे. आणि अगदी वरून पीठ लावायचं आहे, म्हणजे आपला जो बटाट्याचं सारण आहे ते व्यवस्थित सगळ्या पराठ्यामध्ये पोहोचेल. आणि अशा प्रकारे आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे अंगठ्याच्या आणि पहिल्या बोटाच्या मदतीने. आणि वरचं जे राहिलेले कणिक आहे ती काढून घ्यायची आहे. आता याला आपण या लाटीला पिठामध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचं आहे आणि सगळीकडे पीठ लावून याला व्यवस्थित आपल्याला हलक्या हाताने लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे. अगदी हलका हाताने आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर हे छान व्यवस्थित सगळीकडे पसरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता तवा गरम करायला ठेवलेला होता, त्यावर आपल्याला टाकायचं आहे तेल. तेल टाकून झालं की त्यावर टाकायचं आहे आपला पराठा. एका बाजूने छान शेकून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला अशा प्रकारे पलटून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला सगळीकडून तेल सोडायचं आहे. पराठ्यांमध्ये तेलाचा किंवा तुपाचा कशाचाही वापर तुम्ही इथं करू शकता. तूप जर टाकलं तर तुमच्या पराठ्यांना स्वाद छान येतो. तर तेल टाकून आपण दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अगदी लो गॅसवर आपल्याला पराठे भाजायचे नाही आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे पराठे अगदी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर हा पराठा छान तेल लावून आपण खरपूस भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता खूप छान आपला पराठा भाजून झालेला आहे. याला काढून घेऊयात. ते या प्लेटवर आपण काढून घेऊयात. तुम्हीही अशा प्रकारे छोट्या छोट्या टिप्स वापरून हा पराठा बनवू शकता. अजिबात पहिल्या वेळेस जरी बनवत असाल तर अजिबात बिघडणार नाही. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसराही पराठा बनवून दाखवत आहे. छान प्रकारे पारी बनवून घ्यायची आहे किंवा लाटी बनवून घ्यायची आहे, नंतरच आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. जर तुम्ही सारण व्यवस्थित नाही भरलं तर आपला पराठा जो आहे तो फुटण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे पीठ टाकून व्यवस्थित आपल्याला याला बंद करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने छान पीठ लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, खूप जास्त प्रेस नाही करायचं आहे. दुसरा पराठाही आपला लाटून झालेला आहे. आता तवा छान गरम झालेला आहे, त्यावर तेल टाकून यालाही छान खरपूस असं भाजून घेऊयात. तर तव्यावरती मी पराठा टाकलेला आहे, एक साईडने भाजून पण झाला आहे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तेल टाकून हाही पराठा मस्तपैकी खरपूस भाजून झालेलाच आहे. तर सराट्याच्या साहाय्याने तुम्ही दाब प्रेस करून अशा प्रकारे हा जो पराठा आहे तो छान शेकून घ्यायचा आहे दोन्ही साईडने, म्हणजे आपला जो पराठा आहे तो खायला खूप छान लागतो. आणि हा लास्ट 10 ते 15 सेकंदामध्ये गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि नंतरच आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर काढून घेऊयात हा पराठा. तर हा पराठा आपण दही किंवा लोणचं त्याचबरोबर शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप छान लागतो. तुम्हाला हा आलूचा पराठा कशासोबत खायला आवडतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर सोबतची बेल घंटा वाजवायलाही विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद.